श्री मंदिराच्या समोर येऊन आज आमचं अवघ्या 5 मिनिटात दर्शन झालेलं आहे आणि योगायोगानं अगदी कमी वेळात दर्शन होऊन आम्ही मंदिरातून बाहेर पडलो. तर ही आमच्यासाठी अतिशय आज योगायोग आहे. आम्ही खास दर्शनासाठी मंगळवेढा येथून आलेलो आहेत आणि दर्शन घेऊन बाहेर चाललेलो आहे. या ठिकाणी नागदेवता मंदिर आहे आणि याची माहिती मंदिराच्या समोरच्या बोर्डवरती लिहिलेली आहे. समोरच्या बाजूला महाप्रसादालय आहे. या ठिकाणी मंदिर आहे आणि समोरच्या बाजूला पूर्णपणे प्रसाधन, बाहेर जाण्याचा मार्ग आणि समोरच्या बाजूला जे आहे ते भक्त निवास आहे. तर अतिशय सुंदर अशी व्यवस्था श्री गजानन महाराज संस्थान शेगाव यांच्याकडून भाविक भक्तासाठी केलेली आहे. अशी व्यवस्था कुठेही पाहायला मिळत नाही. या ठिकाणी पिण्याचे RO पाणी आहे. या ठिकाणी फार मोठं पादत्राणे स्टँड आहे आणि या ठिकाणी एक पैसाही कुठल्या गोष्टीसाठी घेतला जात नाही. याशिवाय इथून बस सेवाही उपलब्ध असते. तर अशी ही सगळी व्यवस्था या ठिकाणी मंदिर समिती करते आणि मंदिर समितीचं जेवढं आभार मानावं तेवढं कमीच आहे. यांचे सेवाधारी मंडळी अतिशय प्रत्येक गोष्टीला सेवेसाठी तत्पर असतात. तर अशा ठिकाणी आम्ही येऊन ऑक्टोबरनंतर परत दुसऱ्या वेळेस मेमध्ये दर्शन झालेलं आहे आणि आल्यापासून पावसाला सुरुवात आहे. तो पाऊस अजून सतत चालूच आहे. विजा फार मोठ्या प्रमाणात चमकत आहेत हे आपल्याला यामध्ये दिसून येईल. तरी परंतु अशा परिस्थितीत येऊन दर्शन झालं आणि अवघ्या 5 मिनिटाच्या आत दर्शन पूर्ण झालेलं आहे आणि आम्ही परत रूमकडे चाललेलो आहे. हा आहे दर्शन झाल्यानंतर बाहेर जाण्याचा मार्ग, परंतु त्या अगोदर या ठिकाणी इथं मंदिरात जाण्याचा मार्ग आहे आणि या ठिकाणी किती मोठं पादत्राणे स्टँड आहे आणि एवढंच नाही तर हे दोन्ही बाजूला आहे. तर अशा या ठिकाणी मंदिरात जाऊन दर्शन घेऊन आल्यानंतर परत आपले सगळ्या सुविधा मंदिरात जायच्या अगोदर जाण्यापासून त्या जाताना येताना बसच्या सुविधा उपलब्ध असलेलं असं महाराष्ट्रातीलच नाही तर मला वाटते भारतातील सुद्धा कदाचित एकमेव ठिकाण असेल की अशा सगळ्या भक्तांच्या, भाविक भक्तांच्या सुविधा करणारं जे मंदिर समिती किंवा ट्रस्ट आहे, देवस्थान आहे, तर त्यांचं मनापासून कौतुक, अभिनंदन. या ठिकाणावरून श्री गजानन महाराज संस्थान शेगाव यांच्यातर्फे प्रत्येक भक्तांना त्यांच्या त्यांच्या भक्त निवासाकडे जाणे येण्यासाठी मोफत बस सेवा पुरवली जाते आणि अशा प्रकारच्या बस या ठिकाणी वापरल्या जातात. या ठिकाणी समोरच्या बाजूला जे आहे ते श्री गजानन महाराज संस्थान शेगाव railway station, bus stand, bus सेवा आणि प्रत्यक्षालय त्या बाजूला आहे. तर अशी सगळी हे जे बस स्टँड आहे ते प्रत्येक भाविक भक्ताला आणि या ठिकाणी भक्तनिवास आहे. भक्तनिवास क्रमांक 4 आहे, मंदिराजवळचा भक्तनिवास आहे. आणि इथून आपण हा परिसर किती आधुनिक अद्ययावत आहे हे बघू शकतो. आणि या ठिकाणी श्री मंदिरकडे जाण्याचा मार्ग आहे. तर आम्ही अगोदर इथूनच जाऊन आलेलो आहे. इथं भक्त निवास क्रमांक 3 आहे. तर असे हे वेगवेगळे इथले जे निवास क्रमांक आहेत, समोरच्या बाजूलाच प्रसादालय आहे आणि इथं भक्तांची गर्दी ही नेहमीच असते. आणि आमचं दर्शन झाल्यानंतर 9 वाजून 30 मिनिटांनी म्हणजे 9:30ला मंदिर बंद झालं आणि त्यानंतर आम्ही बाहेर पडलो. या बाजूला भक्तनिवास क्रमांक 5 आहे आणि त्याच्याच डाव्या बाजूला प्रसादालय आहे. या ठिकाणी येथील भक्तनिवास आणि कदाचित बाहेरच्या भक्तनिवासातील काही मंडळी त्या ठिकाणी जायला उशीर होत असेल तर या ठिकाणी सगळी प्रसादाची व्यवस्था अगदी 70 रुपयेमध्ये प्रसाद दिला जातो. आणि प्रसादाला आल्यानंतरच्या लोकांच्यासाठी या ठिकाणी परत पादत्राणे स्टँड आहे आणि या ठिकाणी देणगी काउंटर. इथून वाहनतळाकडे जाण्यासाठीचा हा जो रस्ता आहे तो अतिशय जाण्यासाठी आणि येण्यासाठी हा दोन्ही कारणासाठी रस्ता वापरला जातो. तर ही एवढी भक्तांच्यासाठी व्यवस्था फक्त शेगावमध्ये दिसून येते. इतर ठिकाणी एवढी अतिशय सुंदर अशी व्यवस्था आत येण्यासाठी आणि बाहेर जाण्यासाठीचा मार्ग आहे. तर अशी व्यवस्था फक्त या ठिकाणीच बघायला मिळते आणि प्रत्येक सुविधा आहेत, सोयी आहेत भक्तांच्यासाठी, या सगळ्या या ठिकाणी मोफत पुरवल्या जातात.
म्हणजे देवस्थाननं भाविक भक्तांची अतिशय काळजी घेतलेली आहे आणि प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी आपल्याला रूम मिळतात त्या ठिकाणी सुद्धा देणगी पावती दिली जाते. भक्तांच्याकडून ते पैसे या स्वरूपात न घेता देणगीच्या स्वरूपात घेतात आणि देणगी जेवढी आहे त्यापेक्षा अत्यंत उत्कृष्ट किंवा चांगली सेवा पुरवली जाते. तर असं हे भारतातील एकमेव देवस्थान असावं. आणि पुढच्या बाजूला आपण इथून वरती चढून गेल्यानंतर आपल्याला पुढच्या बाजूला ऑटोमॅटेड किंवा ऑटोमॅटिक जे पार्किंग आहे तेही आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. तर आता मंदिर बंद झाल्यामुळं कदाचित हा रस्ता बंद केलेला असेल. या बाजूला हे पूर्णपणे ऑटोमॅटेड पार्किंग आहे आणि इथून हा जो रस्ता आहे तिसरी मंदिर व भक्तनिवास संकुलकडे जाण्याचा मार्ग आहे. आणि या ठिकाणी प्रसाधन गृह आहे, याही बाजूला दुसरं प्रसाधन गृह आहे. म्हणजे जेवढी लोक येतील त्यांची अतिशय चांगली व्यवस्था या ठिकाणी होऊ शकते. आणि ऑटोमॅटेड पार्किंग जे आहे ते जवळजवळ भरलेलं आहे आणि सगळ्यांचं दर्शन झालेलं आहे. या ठिकाणीही कुठल्याही प्रकारचे शुल्क आकारले जात नाही, अगदी मोफत सेवा आहे. समोरच्या बाजूला विजा चमकून पाऊस चालूच आहे. तर असं हे भक्तांची सेवा करणारं असं म्हणावं लागेल देवस्थान जे आहे. तर त्यांच्याकडून या सगळ्या सेवा आहेत किंवा सुविधा आहेत त्या भक्तांच्यासाठी मोफत पुरवल्या जातात. आम्ही आतल्या बाजूला निघालो आहोत आनंद विहारकडे आणि त्या ठिकाणी 6:30 वाजता पोचलो होतो आम्ही. पोचल्यानंतर रूम मिळण्यासाठी आम्हाला 1 तास आणि 15 मिनिटे लागले, पण त्या ठिकाणी जे रूम देण्याचं काम होतं ते अतिशय शिस्त पद्धतीनं काम केलं जातं. पूर्ण माहिती भरून घेतली जाते आणि त्यानंतर रूम दिली जाते. तर अशी ही अतिशय सुंदर व्यवस्था भक्तांच्यासाठी या ठिकाणी जेवढे त्यांचे भक्तनिवास आहेत अशा ठिकाणी केली जाते. आणि भक्तनिवासचं पार्किंगसुद्धा फार मोठं आहे.
तर आम्ही थोडासा रिमझिम पाऊस चालू असताना पुढे चाललेलो आहोत. या ठिकाणी भक्तनिवास आहेत आणि भक्तनिवास क्रमांक 10पर्यंत मला बघायला मिळाले आनंद विहारमध्ये. तर अशी सारखी येणाऱ्या आणि जाणाऱ्या भाविक भक्तांची गर्दी ही चालूच असते. रूम घेतल्यानंतर आम्ही फ्रेश झालो आणि फ्रेश झाल्यानंतर प्रसादालयामध्ये जाऊन अवघ्या 70 रुपयेमध्ये प्रसाद घेतला. या ठिकाणी 70 रुपयेमध्ये प्रसाद अतिशय चांगल्या प्रतीचा असतो, तो भक्तांना दिला जातो. आणि प्रसादाला जाण्यासाठी आत जाताना पादत्राणे बाहेर ठेवावी लागतात. तर एवढं मोठं प्रशस्त भक्तनिवास असलेलं कदाचित महाराष्ट्रातील किंवा भारतातील एकमेव ठिकाण असावं. तर आम्हाला जो रूम मिळाला तो भक्तनिवास क्रमांक 5मध्ये मिळाला आणि त्या रूमसुद्धा जो निवास व्यवस्था आहे किंवा जी निवास व्यवस्था आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीची आहे. अशी व्यवस्था एवढ्या कमी पैशामध्ये कुठेही होऊ शकणार नाही. अशी ही व्यवस्था या ठिकाणी श्री गजानन महाराज संस्थान शेगाव यांच्याकडून केली जाते. आपलं लगेज बॅगा घेऊन जाण्यासाठी आणण्यासाठी असे गाडे आहेत आणि यावरती आपलं लगेज आपण घेऊन येऊ शकतो आणि त्यावरती सगळी माहिती लिहिलेली आहे, म्हणजे कुठल्या ठिकाणचे ते व्हील्स किंवा चेअर्स आहेत. या ठिकाणी आम्हाला 5A 4 नंबरची रूम मिळाली आणि रूममध्ये आत आल्यानंतर या ठिकाणी या सगळ्या सुविधा दिसलेल्या आहेत. त्याचबरोबर रूममध्ये 2 टॉवेल, एक छोटासा टेबल, या ठिकाणी आरसा, कपाट, एक सिंगल बेड आणि डबल बेड, त्याचबरोबर कपडे वाळत घालण्यासाठी ही जागा, बसण्यासाठी अशी व्यवस्था, गरम आणि थंड पाण्याची सोय आतल्या बाजूला आहे. खिडक्यांना पडदे लावले आहेत, फॅन, सिलिंगची व्यवस्था.
या ठिकाणी एक पाणी पिण्यासाठी मग आणि त्याचबरोबर 2 ग्लास टिपॉय आणि सगळ्यात महत्त्वाचं, रूममध्ये आल्यानंतर श्री संत गजानन महाराज यांचा फोटो लावलेला आहे की या ठिकाणी आपण रूममध्ये आल्या आल्यास त्यांचं दर्शन घेऊन परत पुढे श्री समाधी मंदिराकडे जाऊ शकतो. तर अशा ह्या सर्व सुविधांनी युक्त असलेल्या अशा ह्या रूम आहेत. आणि या ठिकाणी की बॉक्स जे आहे ते आपले खोलीचा वापर झाल्यानंतर या ठिकाणी ही सगळी जी साधन सुविधा आहे भक्त लोकांसाठी, भाविक लोकांसाठी, या सगळ्या सूचना आहेत या इथं लावलेल्या आहेत. आणि दरवाजाच्या पाठीमागे काही सूचना भाविक भक्तासाठी लावलेल्या आहेत, त्याही आपण इथं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर या सगळ्या सूचनांचं आपण वापर करून या ठिकाणी राहिल्यास आपली 100% सोयी होईल. आपण सोयीसाठी दुसऱ्यांना त्रास होऊ नये तर आपण स्वतःहून शिस्तीनं या ठिकाणी राहिलं पाहिजे. आम्ही रात्री या ठिकाणी 8च्या दरम्यान रूममध्ये आलो होतो. त्यानंतर प्रसाद घेतला व पुढे 9:15च्या दरम्यान जाऊन मंदिरात अतिशय चांगल्या पद्धतीनं 5 मिनिटात दर्शन झालं. आणि या ठिकाणी जी आमच्या रूमची मिळालेली चावी आहे ही मी या ड्रॉप बॉक्समध्ये टाकतो की ज्यामुळे इथं पुढील भाविक भक्तांची सोय होईल.